श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा आरोग्यदायी आणि आनंददायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. कुठलंही शुभ कार्य असो घरात किंवा लग्न समारंभ असो किंवा कुठलाही कार्यक्रम असला तरी आपण अग्निदेवतेच्या साक्षीने त्या कार्यक्रमाची सुरुवात करत असतो. म्हणजेच दिवा लावून आपण त्या कार्यक्रमाची सुरुवात करत असतो. आपण जी काही देवाची सेवा करत असतो का किंवा जो काही कार्यक्रमात पूजा मंत्र पाठ करत असतो ती पूजा देवापर्यंत पोहोचण्याचं काम अग्निदेवता म्हणजेच दिवा करत असतो. म्हणून आपण कुठल्याही कार्याची सुरुवात ही दिवा लावून करत असतो. आपल्या जीवनातील अंधकार दूर करण्याचं काम दिवा करत असतो. कितीही अंधार असू द्या आणि आपण एक दिवा, छोटासा दिवा जरी लावला तरी तेथील वातावरण प्रकाशमय होतं. त्याचप्रमाणे आपल्या घरात देवपूजा झाल्यानंतर सकाळी संध्याकाळी रोज दिवा लावण्याने आपल्या जीवनातील अंधकार दूर होतो आणि आपले जीवन प्रकाशमय होते आणि त्याचबरोबर घरातील वातावरण सकारात्मक करण्याचं काम हा दिवा करत असतो. असा या दिव्याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे की दिवा देवघरात कुठल्या बाजूला लावला पाहिजे, उजव्या की डाव्या, त्याचबरोबर देवघरामध्ये तेलाचा दिवा लावावा की तुपाचा, परत दिव्याची वात वातीचे तोंड कुणीकडे असावे, या सर्व बाबतची बाबतचा हा आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी पूर्ण करतील. आपण आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर असते. देवघरात देवपूजा करताना सुरुवातीला आपण दिवा लावून घेत असतो. परंतु एक गोष्ट ल लक्षात ठेवायची की देवपूजा झाल्यानंतर शेवटी दिवा लावायचा नाही. दिवा देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी सुरुवातीला लावायचा आहे आणि दिव्याला खाली ठेवायचं नाही आहे. तुम्ही प्लेटमध्ये जरी ठेवत असाल तरी दिव्याला स्थान द्यायचं आहे. म्हणजेच तुम्ही एक खाली आसन हातरा, त्यावर थोडेसे तांदूळ हळदी कुंकू वाहून घ्या आणि त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. त्याला स्थान देणं असं म्हणतात. त्यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, फूल वाहून त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे आणि नंतरच देवपूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण देवपूजा करत असताना जे काही तुम्ही मंत्र म्हणता, तुमच्या जे काही मनातील इच्छा आहेत ते दिवा देवापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो. नंबर दोनची गोष्ट म्हणजे दिवा हा नेहमी स्वच्छ असावा. म्हणजे कालचाच खरकटा दिवा, म्हणजे कालचाच वात, कालचाच दिवा आपल्याला डबल लावायचा नाही आहे. रोजचा दिवा हा घासलेला असावा. तुमच्याकडे दोन दिवे असतील तर अतिउत्तम. आजचा दिवा तुम्ही घासायला टाकून जो घासलेला आहे दिवा स्वच्छ तो लावू शकता. एक असेल तर देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वीच तुम्हाला काय करायचं आहे, दिवा घासून घ्यायचा आहे आणि वात देखील नवीन लावायचे आहे. तुम्हाला जर अखंड ज्योत लावायची असेल तर तुम्ही दोन दिवे तुमच्याकडे असणं गरजेचे आहे.
थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, तर आपण रोज त्याच प्लेटमध्ये जेवतो का, किंवा एकदा जेवलेली प्लेट खरकटी त्याच प्लेटमध्ये डबल खातो का? नाही, तर आपण प्रत्येक वेळेस प्लेट ही घासून घेत असतो. त्याचप्रमाणे देवाला देखील आपल्याला स्वच्छच दिवा लावायचा आहे. कालचाच शिळा दिवा दिव्यामध्ये तेल टाकून दिवा लावायचा नाही. नंबर तीनची गोष्ट म्हणजे तुम्ही जो देवाला दिवा लावताय तो तुटलेला किंवा मोडलेला असू नये. तुम कुठल्याही धातूचा दिवा असू द्या, शक्यतो पितळेचा किंवा तांब्याचा दिवा तुम्ही लावा. जर तसा तुमच्याकडे नसेल, स्टीलचा दिवा असला तरी असू द्या, परंतु दिवा हा नेहमी स्वच्छ आणि तुटलेला फुटलेला किंवा काही काही वेळेस असं होतं बघा दिव्यातून तेल गळतंय खाली, तसा दिवा देवासमोर लावायचा नाही. त्याचबरोबर आपल्याला देवाला जे तेलाचा दिवा लावताना आपल्याला काय करायचं आहे, तिळाचंच तेल वापरायचं आहे. आपण बराच खर्च करतो इकडे तिकडे आणि देवाच्या बाबतीमध्ये आपण काय करत असतो, काटकसर करत असतो. असं न करता देवासमोर तिळाचं तेल जाळल्याने आपल्या घरातील वातावरण देखील प्रसन्न राहतं, आरोग्यदायी राहतं आणि त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व मनोकामना देखील पूर्ण होण्यासाठी काम करत असतं. त्यामुळं शक्यतो आपल्याला देवासमोर दिवा लावत आहे त्यामध्ये तिळाचंच तेल घालायचं आहे. ते पण तेलाचं तेल एवढं काही महाग नाही आहे, तुम्ही स्पेशल तेलाच्या दुकानातून तिळाचं तेल शुद्ध आणू शकता. आणि दिव्यात तुम्हाला जोडवातच लावायची आहे. जोडवात म्हणजे काय, तर दोन वाती एकत्र करून केलेल्या वातीला आपण जोडवात म्हणत असतो. सिंगल वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची नाही आहे. हे आप ही जी माहिती मी सांगते तुम्हाला ती तेलाच्या दिव्याविषयी सांगते सुरुवातीला. तुम्ही घरात जर दिवा लावत असाल, अखंड दिवा लावत असाल तर अतिउत्तम, परंतु त्याची काळजी काजळी जी येते वरती तुम्हाला ती वेळोवेळी काढायची आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की काजळी काढत असताना दिवा बंद पडतो आणि तुम्ही घाबरून जाता, तर घाबरून जायचं नाही आहे, घाबरायचं काहीही कारण नाही. थोड्याशा कारणामुळं तो दिवा विझलेला असतो, त्यामुळं आपल्यावर काही संकट वगैरे येत नसतं. घाबरून न जाता दिव्याची क्षमा मागायची आणि परत दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवघरात तुम्ही तेलाचा पण दिवा लावू शकता आणि तुपाचा. आणि आणखीन एक, तुम्ही दोन्हीही दिवे रोज लावू शकता. दोन्ही दिवे लावणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही नुसता तेलाचा लावला तरी चालेल किंवा नुसता तुपाचा लावला तरी चालेल. आणि दोन्ही दिवे लावले एकीकडून तेलाचा आणि एकीकडून तुपाचा तर अतिउत्तम. मग मी आता तुम्हाला सांगते की तेलाचा दिवा जर देवघरात तुम्ही लावत असाल तर तो कुठल्या बाजूला असावा. तर तेलाचा दिवा जो आपण लावतो तो आपल्या डाव्या हाताला म्हणजेच देवाच्या उजव्या हाताला असावा. परत सांगते मी, तुम्ही जर देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल तो आपल्या डाव्या हाताला म्हणजेच देवाच्या उजव्या हाताला आपल्याला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर ते आपल्या उजव्या हाताला म्हणजेच देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे. परत एकदा सांगते, तुम्ही जर तुपाचा दिवा लावत असाल तर तो आपल्या उजव्या हाताला म्हणजेच देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचं आहे. तर थोडक्यात काय, तुम्ही तेलाचा दिवा लावला तर देवाच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावला तर देवाच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कुठंही दिवा मध्यभागी इकडे तिकडे ठेवायचा नाही. उजवा आणि डावा हात तुम्हाला लक्षात ठेवूनच देवाला दिवा लावायचा आहे. तेलाचा लावला तर उजव्या हाताला आणि तुपाचा लावला तर डाव्या हाताला, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. गोल दिवा असेल किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारचे दिवा असतात बघा, तर तुम्हाला जे दिवा लावलाय त्याची वात कुठे करायची आहे, तर त्याची वात जी आहे ती तुम्ही उत्तरेला, दिव्याचं तोंड उत्तरेला किंवा पूर्वेला करायचं आहे. हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. दिवा ठेवल्यानंतर दिव्याचं तोंड उत्तरेला किंवा पूर्वेला, पश्चिमेला केलं तरी चालेल, परंतु दक्षिणेला मात्र दिव्याचं तोंड करू नका. जेव्हा आपण तुपाचा दिवा लावत असतो तेव्हा आपल्याला फुलवात लावायची आहे. फुलवात कशी ती तुम्हाला माहितीच असेल. गोल खाली कापूस असतो आणि वरती त्याला टोक असतं, त्याला आपण फुलवात म्हणतो. ती फुलवात आपल्याला तुपाचा दिवा लावताना लावायची आणि जोडवात ही तेलाचा दिवा लावताना लावायची आहे. तर तुपाचा दिवा जो लावतोय आपण तो शुद्ध गाईच्या तुपाचाच लावायचा आहे. मार्केटमध्ये शुद्ध गाईचं तूप मिळतं किंवा तुमच्याकडं घरी जरी घरगुती शुद्ध गाईचं तूप असेल तरी चालेल. म्हशीच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा नाही आहे. मग तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुपाचा दिवा नाही लावला तरी चालेल, परंतु म्हशीच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा नाही आहे. कारण जे शुद्ध गाईचं तूप आहे ते आपल्या घरातील वातावरणातील जंतू दूर करतो, त्याचबरोबर आपल्या घरात वातावरण प्रसन्न ठेवत असतो आणि निरोगी ठेवण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही प्रदूषण आहे ते दूर करण्याचं काम दिवा करत असतो. देवासमोर दिवा लावल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. त्यातली त्यात आपण जर देवासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर आपल्या मनोकामना लवकर पूर्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरातील ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या देखील दूर होतात आणि आपल्या मनातील सर्व इच्छा देवापर्यंत पोहोचतात. तुम्ही अखंड वात लावत असाल तर वातवरी करण्याचा देखील नवीन प्रकारचा आता दिवा बाजारात आलेला आहे, ते तुम्ही घेऊ शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा त्या दिव्यामध्ये एक एक कापराची वडी टाकायला विसरू नका. भीमसेन कापूर जो आहे तो आयुर्वेदिक कापूर असतो, तो टाकला तर अतिउत्तम. त्यामुळे आपल्या घरातील सगळी निगेटिव्हिटी निघून जाते.
आपल्या जीवनात दिवा हे प्रकाश देण्याचं कार्य करत असतो, त्याचबरोबर आपलं आयुष्य उजळून जाण्या जाण्यासाठी देखील दिवा मदत करत असतो. त्यामुळे देवासमोर सकाळ संध्याकाळ तरी आपल्याला अखंड दिवा लावला तर खूपच छान, परंतु जर तुमच्याने अखंड वात लावणे शक्य नसेल तर तुम्ही सकाळी देवपूजा झाली की दिवा लावू शकता आणि त्याचबरोबर रात्री देखील दिवे लागायच्या टायमाला दिवा, अगरबत्ती, धूप लावल्याने आपल्या घरातील वातावरण छान राहते. तेलाचा आणि तुपाचा दिवा लावला दोन्ही तरी चालेल, नुसता तेलाचा लावला तरी चालेल. तुम्हाला जसं शक्य होईल तसा तुम्ही दिवा लावत चला. अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, म्हणजेच पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.